पावसाळी दिवसांमध्ये मस्त हिरव्यागार ताज्या टवटवीत रानभाज्या आपल्याला बघायला मिळतात आणि त्यातलाच एक महत्त्वाचा आणि खूप जास्त प्रसिद्ध प्रकार ते म्हणजे अळूची पानं. तर बाजारामध्ये भरपूर अळूची पानं बघायला मिळतात, तशी ही कुरकुरीत अळूची वडी तुम्ही एकदा नक्की करून बघा. रोल असा एकदाच करून ठेवला की अगदी सात आठ दिवस फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो. फक्त कट करायचा, शॅलो फ्राय डीप फ्राय करून तुम्ही हा कुरकुरीत अळूवडीचा आनंद घेऊ शकता. बऱ्याच जणांचे अळूवडीचे रोल व्यवस्थित होत नाही, करायला गेलं की ते सुटतात. बऱ्याचदा वडी तेलामध्ये सोडायला गेलं की ते सुटते, त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात, नरम पडते किंवा खुसखुशीत होत नाही, खाताना घशाला टोटरे लागतात, अडकल्यासारखं होतं किंवा कधी कधी खवखवल्यासारखं होतं. आता हे सगळं होऊ नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वडा बनवण्यासाठी पहिली आणि महत्त्वाची अशी टीप, तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये दोन प्रकारची अळूची पानं मिळतात, एक भाजीची आणि एक वडीची. तर इथे आपण वड्यांसाठी वडीची पानं घेतलेली आहे. वडीची पानं कशी बरं निवडायची ते सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
तर वड्यांसाठी जी
जी अळूची पानं असतात ती बघितली तर अशी छान ताजी टवटवीत हिरव्या गडद रंगावर आणि देठाचा भाग बघितला की मस्त डार्क चॉकलेटी रंगावर आपल्याला बघायला मिळतो. आणि तिसरी आणि महत्त्वाची अशी गोष्ट, हातावर जर हे पान आपण असं स्पर्श करून बघितला की भाजीच्या पानांच्या तुलनेत हे पान थोडंसं आपल्याला जाड वाटतं, तशी याची ओळख. तर रानावनात शेतामध्ये कुठेही ही पानं येतात, मग याला स्वच्छ करून घेणं सुद्धा तितकंच जास्त गरजेचं आहे. तर घरातली एखादी मोठी परात घ्या किंवा टप बादली वगैरे तुमच्याकडे मोठी असेल त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. चमचा दोन चमचा जाड बारीक कोणतंही मीठ तुम्हाला यामध्ये घालायचं आहे, चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. आणि या मिठाच्या पाण्यामध्ये सगळी पानं आपण घालणार आहोत आणि याला साधारणतः एक पंधरा वीस मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. मिठाच्या पाण्यामध्ये अशी ही पानं भिजत घातली की अगदी हायजेनिक पद्धतीत तुम्हाला वड्या तयार करता येतात. शिवाय याला धूळ माती काही कचरा वगैरे लागलेला असतो, सगळं स्वच्छ होऊन आपल्याला मिळतो. तर साधारणतः इथे आपण एक पंधरा वीस मिनटं पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. तुम्हाला हवं असेल तर आणखीन एका नळाच्या पाण्याने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता. हवं असेल तर कॉटनच्या कापडाने पुसून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असंच तुम्ही याच्या वड्या केल्या तरीसुद्धा चालू शकतील. अशी ही पानं आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, याचा मधला देठ किंवा कडक भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. बऱ्याच जणांचे रोल करताना ते व्यवस्थित फोल्ड होत नाही किंवा रोल व्यवस्थित होत नाही, तर हाच अडथळा येतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, खूप जास्त मोठी मोठी पानं घ्यायची नाही, छोटी किंवा मध्यम आकाराची घ्यायची. छोटंसं किंवा कोवळं पान असेल तर याच्या शिरा किंवा मधलं देठ थोडंसं पातळ असतं ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. हे अगदी कोवळं आणि छोटं पान असल्यामुळे अगदी छोटी शीर आहे, ती मधली काढून टाकलेली आहे. जर मध्यम आकाराचं पान असेल त्याचं सुद्धा मधलं शीर काढून टाकायचं आहे. जर कडेला मोठ्या मोठ्या शिरा असतील तर त्या सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. या शिरा जर व्यवस्थित तुम्ही काढून टाकल्या ना तर तुमचे रोल करताना अजिबात अडथळा येणार नाही. पान तुमचं शिरा काढून व्यवस्थित प्लेन असेल तर व्यवस्थित असे रोल होतात. जर शिरा तुम्ही अशाच ठेवला तर शंभर टक्के तुमचे रोल होणार नाही. म्हणून ज्यांचे कोणाचे रोल व्यवस्थित होत नाही तर या शिरा काढून टाकणं खूप जास्त गरजेचं आहे. जर मोठी मोठी पानं असतील तर साईडला मोठ्या मोठ्या शिरा असतात ते सुद्धा आपण काढून टाकलेलं आहे.
सगळ्या पानांच्या आपण शिरा काढून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे, घरातली एखादी वाटी, ग्लास किंवा तांब्या घ्या किंवा असं हे लाटणं आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं, त्याने व्यवस्थित पान एकसारखं आपल्याला प्लेन लाटून घ्यायचं आहे. म्हणजे काढून घेतलेला शिरा अशा या चांगला दाबून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी प्लेन पान तुम्हाला तयार मिळतं. तुमचं पान जितकं एकसारखं गुळगुळीत पातळ तितके तुम्हाला रोल व्यवस्थित करता येणार आहे. तर सेम पद्धतीत लहान मोठं मध्यम आकाराचं जसं तुम्ही पान घेत असाल सगळ्यांचे शिरा आपण लाटणीने एकसारख्या पातळ लाटून घेतलेल्या आहेत. तर अळूवडी बनवण्यासाठी किंवा अळूवडीचे रोल परफेक्ट होण्यासाठी हे खूप मोठं काम आपलं झालेलं आहे. तुमची अळूवडी नीट होत नसतील तर या पद्धतीने अळूवडीची पानं व्यवस्थित स्वच्छ करून त्याला लाटून शिरा काढून व्यवस्थित घ्यायची आहे. अशी ही आपली पूर्वतयारी झाली की बाकीच्या कामांना खूप जास्त वेळ लागत नाही. मी साधारणतः एक दहा ते बारा मध्यम आकाराची अळूची पानं घेतलेली होती किंवा दोन जुड्या पानं घेतलेली होती, तर त्यासाठी पीठ किती घ्यायचे ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमची दहा ते बारा पानं असतील तर त्याला बरोबर आपण इथे दोन कप मेजरिंग कपने डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक तर मूग डाळीचं, चणा डाळीचं जे तुम्ही कोणतं खात असाल ते पीठ तुम्ही इथे वापरू शकता. छान कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण दोन गच्च चमचे भरून तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. दोन्ही पीठ तुमच्याकडे नसेल तर याऐवजी दोन चमचे तुम्ही इथे बारीक रवा वापरू शकता. एकदम छान कुरकुरीत मस्त तुमच्या वड्या तयार होतात, अजिबात नरम पडणार नाही. साधारणतः बारा पानांसाठी इतकं पीठ आपण घेतलेलं आहे. यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा साठवणीचं तिखट घेतलेलं आहे, एक चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे, दोन मोठे चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहे. असं पर्सनली वाटतं पांढऱ्या तिळांशिवाय तुमची अळूवडी होऊ शकत नाही, कारण याने मस्त कुरकुरीत अळूवडी तयार होते. एक चमचा ताजं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, किसून किंवा ठेचून तुम्ही इथे वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता बऱ्याचदा अळूवडी खाताना घशाला थोडंसं टोटरे लागल्यासारखं किंवा थोडंसं खवखवल्यासारखं होतं, कारण अळूच्या वड्यांची किंवा भाज्याच्या पानांमध्ये असे काही गुणधर्म असतात. असंच नुसतं खाल्लं की घशाला थोडंसं अडकल्यासारखं किंवा थोडंसं खवखवल्यासारखं होतं. आता हे बॅलन्स करण्यासाठी साधारणतः एक तीन गच्च चमचे भरून आपण इथे चिंचेची पेस्ट घेतलेली आहे. चिंचेची पेस्ट किंवा तुमच्याकडे कोकम आगळ असेल तर एक दोन ते तीन चमचे तुम्ही इथे वापरू शकता, अजिबात घसा खवखवणार नाही. आता गूळ घातलाय म्हणून दोन चमचे आपण इथे गूळ घातलेला आहे, मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सोबतच ज्या कपने दोन कप तुम्ही बेसन पीठ किंवा डाळीचं पीठ घेतलेलं आहे त्याच कपने अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलंय. पण पाणी लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे आणि हे मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ खूप जास्त आपल्याला पातळ करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जणांचे रोल करताना ते बांधले जात नाही किंवा पीठ एकमेकांना चिटकत नाही म्हणून ते रोल सुटले जातात, म्हणून असं हे भज्यांच्या पिठाप्रमाणे आपल्याला पीठ घट्टसर भिजवून घेणं गरजेचं आहे. जितकं पीठ तुमचं परफेक्ट केस वड्यांचे रोल तुमचे अगदी छान चिटकून बसतात, कारण हे पीठ घट्ट असल्यामुळे चांगलं पानांना लागलं जातं आणि रोलसुद्धा अगदी सहजरित्या एकसारखे होतात.
म्हणून हे पीठ आपल्याला असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. आता दोन कप पीठ भिजवण्यासाठी मला साधारणतः अर्धा ते पाऊण कप पाणी लागलेलं आहे. ज्याही भांड्यामध्ये वाटीमध्ये तुम्ही पीठ भिजवता ना त्याला असं हे कड असणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, पानांना लावायला गेलं तर हाताला थोडंसं चिटकून बसतं, म्हणून थोडंसं इरिटेट झाल्यासारखं वाटतं. असं हे कड असल्यामुळे याला व्यवस्थित आपण पुसून असे आपला हात तात्पुरता का होईना स्वच्छ करून घेऊ शकतो आणि खूप इरिटेट आपल्याला होत नाही. घेतलेलं प्रमाण एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्या. वाटी छोटीच घ्या शक्यतो आणि कड असलेली घ्या, म्हणजे पानांना पीठ लावून आणि हाताने घासणं अगदी सोयीस्कर होईल. तर अशी ही आपली पिठाची पानांची सगळी तयारी झालेली आहे. फायनली आपण आता रोल करायला घेणार आहोत. तर रोल करताना महत्त्वाची आणि पहिली गोष्ट अशी, मी घेतलेल्या पानांपैकी सगळ्यात मोठं पान असं आपल्याला प्लॅटफॉर्मवर किंवा असं हे बेसला घालायचं आहे. खरखरीत किंवा कापून घेतलेली बाजू वरच्या बाजूला घालायचं आहे आणि गुळगुळीत हिरवी बाजू खालच्या बाजूला. आता पानाला पीठ लावत असताना बघा, वरची टोकाची बाजू एका हाताने वरून पकडून घ्यायची आहे आणि दुसऱ्या हाताने वरून खाली सरकवत आपल्याला हे पीठ जाडसर लावून घ्यायचं आहे. या बाजूला जसं लावलं त्या बाजूला सुद्धा आपण त्याच पद्धतीने लावून घेणार आहोत. आणि हे पीठ खूप जसं पातळ लावायचं नाही, थोडंसं जाड लावायचं आहे, म्हणजे खाताना हे पिठाचा यामध्ये छान स्वाद येतो. आता बघा, हाताला आपलं पीठ थोडंसं उरलं लागलेलं आहे, तसं हे कड असल्यामुळे व्यवस्थित याला घासून घेता येतं आणि अगदी रिलॅक्स वाटतं. आणि या हाताने आपण दुसरं पानसुद्धा उचलून यावर ठेवू शकतो. एका पानाला बेसच्या पीठ लावून घेतलंय, दुसरं पान घेताय ना ते हिरवी आणि गडद रंगाची गुळगुळीत बाजू खालच्या बाजूला आणि टोकाची बाजू वरच्या बाजूला, म्हणजे उलट सुलट करत तुम्हाला ही पानं लावून घ्यायची. हलक्या हलक्या हाताने आपण थोडंसं प्रेस करून घेतले. जसं खालच्या पानाला तुम्ही पीठ लावलं अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला वरच्या पानाला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. आता फक्त तळाच्या पानाला लावायला थोडंसं कठीण असतं, पण जर जशी यावर पानं वाढत जातील तसं तसं लावणं अगदी सोयीस्कर होऊन जातं. तर दुसऱ्या पानाला सुद्धा साधारणतः एक दोन चमचे आपण पीठ चांगलं जाड लावून घेतलंय. पुन्हा पानाच्या टोकाची बाजू खालच्या बाजूला आलेली आहे, वर दोन टोकांची बाजू वरच्या बाजूला, अशी उलट सुलट करत आपण याला भरपूर पीठ लावून असं हे छान वड्यांचा रोल करून घेतलाय. साधारणतः एका रोलमध्ये पाच ते सहा पानं तुम्ही करू शकता, म्हणजे मोठी वडी किंवा छान घट्ट रोल तुमचा तयार होईल. जर पानं कमी असतील तर एक तीन ते चार पानांचा रोल केला तरी सुद्धा चालू शकेल. तर याच पद्धतीने आपण बरोबर सहा पानांचा असं एक वर एक करत रोल करून घेतलाय. सहा पानांना संपूर्ण पीठ लावलं की एक बाजू आपण दुमडून घेतली, त्याला थोडंसं पीठ लावून घेतलंय, तर या बाजूला सुद्धा आपल्याला दुमडून घ्यायचं आहे, याला सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. अशा या दोन्ही बाजू आपण फोल्ड करून घेतलेल्या आहेत. आता वरची आणि खालची बाजू अशा दोन्ही बाजू आपण याला फोल्ड करून घेतलाय, म्हणजे चौकोनी आकाराला पाहिजे या पद्धतीने आपल्याला हा फोल्ड करून घेणं गरजेचं आहे. तर वड्यांसाठी आपण हे चारही बाजू अशा चौकोनी तुकड्यांमध्ये दुमडून घेतलेला आहे. याला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही याला पीठ व्यवस्थित लावून घ्याल तितकं चांगलं हे चिटकून बसणार आहे. असा हा चौकोनी रोल आपला झालेला आहे. असं या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जर असा हा चौकोनी रोल झाला की शंभर टक्के तुमची वडी किंवा तुमचा रोल व्यवस्थित होणार आहे. असं हे झालं की आता तुम्हाला जितका घट्ट पातळ लागत असेल त्यानुसार तुम्हाला याला दुमडून घ्यायचं आहे. जे काही तुम्हाला पीठ लावायचं आहे ते आतल्याच बाजूला, रोल करताना शेवटच्या बाजूला असं अजिबात आपल्याला पीठ वगैरे लावून घ्यायचं नाही. अगदी पातळ जोर लावत दाबून आपण हा रोल करून घेतलेला आहे. बघू शकता किती घट्ट परफेक्ट आपला हा अळूवडीचा रोल तयार झालेला आहे.
सगळ्या बाजू व्यवस्थित दुमडल्या गेलेल्या आहे, कोणतीही बाजू तुम्हाला बाहेर आल्यासारखी वगैरे दिसत नसेल. आणि ही दुमडलेली बाजूसुद्धा तुम्ही बघू शकता, कसंही तुम्ही याला हँडल करा अगदी व्यवस्थित याला चांगलं चिटकून बसलेलं आहे. ज्याही चाळणीमध्ये किंवा एखाद्या ताटावर तुम्हाला रोल वाफवून घ्यायचं आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि चिटकवून घेतलेली बाजू खालच्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे गरम झाल्यामुळे ते एकमेकांना चिटकून बसतात आणि रोल तुमचे तुटतसुद्धा नाही. सेम पद्धतीने आणखीन आपण एक रोल करून घेतलेला आहे. दोन्ही रोल अगदी परफेक्ट झालेले आहे आणि आपण साधारणतः बारा पानं घेतलेली होती तर त्यातली साधारणतः सहा सहा पानांचा असा हा रोल आहे. आणि बारा पानांसाठी साधारणतः दोन कप आपण डाळीचं पीठ, दोन चमचे त्याला तांदूळाचे पीठ, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणात तुम्ही अळूवडी नक्की करून बघा, शंभर टक्के परफेक्ट होणार आहे. हे रोल आपल्याला फायनली वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही वरण भाताचा वगैरे कुकर लावत असाल तर वर ताटाला थोडंसं तेल लावून त्यामध्ये तुम्ही या वाफवून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. नसेल तर असं ही कढईमध्ये तांब्याभर किंवा दोन ग्लास पाणी मस्त झाकण लावून आपण खदखदून उकळून घेतलेलं आहे आणि उकळत्या पाण्यावरच आपल्याला ह्या वड्यांचं ताट ठेवायचं आहे किंवा ही चाळण ठेवायची आहे. तर जर वरण भाताच्या कुकरमध्ये करताय तर दोन ते तीन शिट्यांमध्ये वरण भाताबरोबर हे चांगलं वाफवून तयार होतं. जर स्टीमरमध्ये करताय तर एक वीस पंचवीस मिनिटात तयार होतं. आणि असं हे कढईमध्ये जर केलं तर साधारणतः दहा मिनटं मोठ्या आचेवर आणि पंधरा मिनटं मध्यम आचेवर, म्हणजे बरोबर वीस ते पंचवीस मिनटं आपल्याला मोठ्या आणि कमी आचेवर वाफवून घ्यायचं आहे. एकदम मस्त तुमचे हे वाफवून तयार होतात. आता वड्या वाफवून साधारणतः पंचवीस सव्वीस मिनटं झालेली आहे. झाकण उघडून बघितलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता अजिबात आपला रोल इथे पसरलेला किंवा सुटल्यासारखा तुम्हाला इथे दिसत नसेल. अगदी अखंड तुमचा हा रोल तुम्हाला वाफवून तयार मिळालेला आहे. रंग थोडासा बदलतो किंवा थोड्याशा वड्यांची पानं नरम झाल्यासारखी दिसतात, थोडा रंग गडद होतो, म्हणजे तुमच्या या परफेक्ट वड्या शिजवून तयार झालेल्या आहे. आता काय करायचं आहे, पंख्याखाली एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण थोडं थंड करून घेतलेलं आहे. जर गरम गरम असताना तुम्ही याच्या वड्या कट केला तर व्यवस्थित होणार नाही की, कारण पीठ थोडंसं कच्चंच असतं. असं हे थोडंसं पंख्याखाली संपूर्ण दहा पंधरा मिनिटासाठी थंड करून घेतलं की अगदी मस्त हव्यात अशा पातळ जाड तुम्हाला याचे तुकडे करता येतात. आता तुम्हाला जर हा रोल स्टोअर करून ठेवायचा आहे तर एखाद्या स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि फ्रीजमध्ये अगदी पाच सहा दिवस अगदी व्यवस्थित राहतो. म्हणजे घरामध्ये काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे वगैरे येणार असतील तसा हा रोल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हाही तुम्हाला वड्या कुरकुरीत करून खायच्या असतील तर हवे तसे पातळ जाड तुकडे तुम्हाला जसे आवडतील तसे असे तुकडे करून घ्यायचे. जितकं पातळ कराल तितकं कडक कुरकुरीत आणि मस्त लागतं. बऱ्याच जणांना जाड पातळ जसं लागत असेल त्यानुसार तुम्ही अशा वड्या कापू शकता. अशा या वड्या आपण सगळ्या कापून घेतल्या, म्हणजे साधारणतः एका रोलचे आपण हे तुकडे करून घेतले. तुम्ही अगदी थोड्याशा तेलामध्ये याला शॅलो फ्राय करत असाल तर चपाती किंवा भाकरी झाल्यानंतर तवा छान गरम असतो, थोडंसं तेल घालून तुम्ही शॅलो फ्राय कुरकुरीत करून खाऊ शकता. डीप फ्राय केलं की आणखीन छान कुरकुरीत आणि पाकळ्या अगदी त्याच्या मस्त कुरकुरीत होतात.
तर या पद्धतीने कढईमध्ये छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एका घाण्यामध्ये साधारणतः एक चार पाच वड्या घातलेल्या आहे. मोठ्या आचेवर एक मिनिटभर एका बाजूने मस्त करून घेतलं आहे. दुसऱ्या बाजूने आपण साधारणतः मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं म्हणजे एक सात आठ मिनटं मोठ्या आणि कमी आचेवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने आपण तळून घेतलेला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. अजिबात तुमची वडी इथे कुठे तेलामध्ये सुटलेली किंवा फुटलेली तुम्हाला दिसत नसेल. एकदम परफेक्ट अशी तुमची ही अळूवडी खाण्यासाठी तयार आहे. शिवाय खूप कमी तेलकट झाल्यासारखी तुम्हाला इथे दिसत असेल. अशी ही कुरकुरीत अळूवडी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. असे हे रोल तुम्ही एकदाच करून ठेवले तर अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. तर आजची ही कुरकुरीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket marathi नवीन असाल, तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बऱ्याच जणांना आपल्या चॅनेलची नोटिफिकेशन जात नाही, बऱ्याच जणांना रेसिपी पाहता येत नाही, तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करता, बाजूची बेल घंटा दाबत नाही. बेल घंटा दाबल्यामुळे प्रत्येक दिवशी जी रेसिपी मी अपलोड करत असते प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि प्रत्येक रेसिपी तुम्हाला न चुकता पाहता येईल. आणि आपल्या Cooking ticket marathi organic शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा WhatsApp नंबर दिलेला आहे. WhatsAppला सेव्ह करून फक्त हाय मेसेज टाकायचा, म्हणजे मसाल्यांचे फोटो किंवा किमती तुम्हाला तिथे बघायला मिळतील. सध्या आपल्या Cooking ticket marathi उन्हाळी ऑफर सुरू आहे, तो ऑफरचा सुद्धा नक्की लाभ घेता येईल. आणखीन एक सोर्स म्हणजे आपल्या Cooking ticket marathi वेबसाईट सुद्धा आहे, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट पिनमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला WhatsAppला जायचं असेल किंवा जर तुम्हाला वेबसाईटवर जायचं असेल, दोघांच्या लिंक डिस्क्रिप्शन किंवा पिन कमेंटमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करायची की डायरेक्ट तुम्ही त्यावर जाऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.